नुकताच Apeejay Surrendra Park Hotels या कंपनीचा IPO आला होता. या IPOचा प्राइस बँड 147 ते 155 रुपये होता. सध्या हा स्टॉक 200 रुपयांच्या आसपास ट्रेड करतोय. आता हॉटेल इंडस्ट्रीमधला ज्युनिपर हॉटेल्स लिमिटेड या आणखी एका कंपनीचा IPO आता येतोय. हा या वर्षातला आतापर्यंतचा सगळ्यात मोठा IPO असणार आहे, ज्याची साईज 1800 कोटी रुपये आहे. IPOचा ग्रे मार्केट प्रीमियम किती आहे, अप्लाय करायचं की नाही या गोष्टी तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहिला तर कळतीलच. यावर्षी पैसा पाणीवर IPOच्या सगळ्या अपडेट तुम्हाला मिळणार आहेत, त्यामुळे चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ज्युनिपर हॉटेलचा IPO 21 February पासून ते 23 फेब्रुवारी पर्यंत सबस्क्रिप्शनसाठी खुला असणार आहे. IPOचा प्राइस बँड 342 ते 360 रुपयांचा आहे. लॉट साईज 40 शेअरची आहे, म्हणजे अप्पर कॅपला IPO जर सबस्क्राईब केला तर एका लॉटची प्राइस 14,400 रुपये एवढी होईल. IPO मध्ये कंपनी एकूण 5 कोटी शेअर्स इश्यू करणार आहे. हा IPO पूर्णपणे फ्रेश इश्यू असणार आहे. ही या IPOच्या दृष्टीने एक चांगली बाब आहे. फ्रेश इश्यू मध्ये उभारलेले कॅपिटल हे कंपनीच्या ग्रोथसाठी किंवा कंपनीचं डेट कमी करण्यासाठी वापरलं जातं. शेअर्सची अलॉटमेंट 26 फेब्रुवारीला तर लिस्टिंग साधारणपणे 28 फेब्रुवारीला होणं अपेक्षित आहे. रिटेल कॅटेगरीसाठी या IPO मध्ये फक्त 10% कोटा राखीव आहे. याचं कारण म्हणजे ही एक लॉस मेकिंग कंपनी आहे, त्यामुळे रिस्क जास्त आहे. सेबीद्वारे रिटेल गुंतवणूकदारांसाठी रिस्क कमी ठेवण्याचा प्रयत्न केला जातो. सध्या या कंपनीची 100% शेअर होल्डिंग प्रमोटर्सकडे आहे. IPOच्या प्राइसनुसार कंपनीचे मार्केट कॅपिटल 8,000 कोटी रुपयांच्या आसपास आहे. JHL अर्थातच ज्युनिपर हॉटेल्स लिमिटेड ही कंपनी नक्की काय करते याची आता आपण थोडक्यात माहिती घेऊया. ज्युनिपर हॉटेल्स ही सराफ ग्रुपची फ्लॅगशिप कंपनी आहे. कंपनीची स्थापना 1995 मध्ये झाली होती. ही कंपनी लक्झरी हॉटेल्स डेव्हलप करते. मुख्य म्हणजे ही कंपनी भारतातील हयात अफिलिएटेड हॉटेल्स चालवते. सप्टेंबर 2023 नुसार कंपनीकडे एकूण 7 हॉटेल्स आणि सर्व्हिस अपार्टमेंट्स आहेत. यामध्ये एकूण रूम्सची संख्या 1836 एवढी आहे. मुंबई, दिल्ली, अहमदाबाद, लखनौ, रायपूर आणि हम्पी या शहरांमध्ये कंपनीची हॉटेल्स आहेत. ही हॉटेल्स लक्झरी, अपस्केल आणि अपर अपस्केल या कॅटेगरीमध्ये येतात. कंपनीचे Grand Hyatt Mumbai hotel and residences हे भारतातलं सगळ्यात मोठं लक्झरी हॉटेल आहे. सराफ हॉटेल्स आणि टू सीज होल्डिंग्स या दोन कंपन्यांच्या पार्टनरशिपमध्ये ही कंपनी तयार झालेली आहे. टू सीज होल्डिंग्स ही हयात हॉटेल्स कॉर्पोरेशनची सबसिडरी आहे. ही पार्टनरशिप अनेक दशकांपासून अस्तित्वात आहे. हयात हॉटेल्स बरोबरच स्ट्रॅटेजिक पार्टनरशिप असणारी JHL ही एकमेव भारतीय कंपनी आहे. हयात हॉटेल्स सारख्या मोठ्या स्टेक होल्डर बरोबर असणाऱ्या पार्टनरशिपचा JHL ला मोठा फायदा मिळत आलेला आहे. योग्य लोकेशन ओळखून तिथे हाय एंड हॉटेल्स उभी करण्यामध्ये JHL चा खूप मोठा अनुभव आहे. IPO मध्ये उभारलेल्या 1800 कोटी रुपयांपैकी 1500 कोटी रुपये कंपनी कर्ज चुकवण्यासाठी वापरले जाणार आहेत, तर बाकीचे 300 कोटी रुपये जनरल कॉर्पोरेट पर्पजेससाठी वापरले जातील.
We are raising 1800 crore rupees from the market, and out of this we have earmarked that 1500 crore rupees would be used to pay down debt that we have on our books, and 300 crore rupees will be retained for general corporate purposes.
कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये चांगली ग्रोथ पाहायला मिळते. 2021मध्ये रेव्हेन्यू 192 कोटी रुपये होता, तोच 2022मध्ये 343 कोटी रुपये आणि 2023मध्ये 717 कोटी रुपयांपर्यंत पोहोचला आहे. आर्थिक वर्ष 2022मध्ये कंपनीच्या रेव्हेन्यूमध्ये 108.66% वाढ झाली आहे. यासोबतच कंपनी आपला लॉस सुद्धा कमी करते. 2022मध्ये कंपनीचा लॉस 188 कोटी रुपये होता, तर 2023मध्ये 1.5 कोटी रुपयांवर आलेला आहे. म्हणजे कंपनीने आपला लॉस जवळपास 99% कमी केलेला आहे. सप्टेंबर 2023 नुसार कंपनीकडे जवळपास 860 कोटी रुपयांची नेटवर्थ आहे. आता कंपनीच्या बिझनेस रिस्क काय आहेत ते सुद्धा पाहणं गरजेचं आहे. आर्थिक वर्ष 2023 नुसार या कंपनीचा 85% रेव्हेन्यू केवळ 3 हॉटेल्समधनं येतो. यापैकी एखाद्या हॉटेलच्या रेव्हेन्यूवर काही परिणाम झाला किंवा तो कमी झाला तर कंपनीच्या एकूण रेव्हेन्यूवर त्याचा मोठा परिणाम होऊ शकतो. कंपनीचे इतर 3 हॉटेल्स हे लीजवर असलेल्या जमिनीवर आहेत. त्या लीजच्या टर्म जर कंपनी पूर्ण करू शकली नाही तर त्यांच्या कॅश फ्लोवर परिणाम होऊ शकतो. तिसरं म्हणजे कंपनीचे सगळे हॉटेल्स हे हयात ब्रँडच्या अंडर आहेत. हयात बरोबर कंपनीचं अग्रीमेंट संपलं किंवा ते रिन्यू झालं नाही तर कंपनीच्या बिझनेसवर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. आता या IPO ला अप्लाय करायचं की नाही हे पाहूयात. सध्या तरी ही कंपनी एक लॉस मेकिंग कंपनी आहे, परंतु फायनान्शियल जर पाहिले तर कंपनीने आपला लॉस बऱ्यापैकी कमी करत आणला आहे. IPO मधल्या पैशातनं कंपनी आपले 67% कर्ज चुकवणार आहे. त्यामुळे लवकरच कंपनी प्रॉफिटमध्ये सुद्धा येऊ शकते. कंपनीचा प्रॉफिट आफ्टर टॅक्स जो आहे तो पॉझिटिव्ह येऊ शकतो. Indian hotels company EIH, Chalet hotels, Lemon Tree hotel या ज्युनिपर हॉटेल्सच्या स्पर्धक कंपन्या आहेत. हॉटेल इंडस्ट्रीमधल्या या स्टॉकनं मागील काही वर्षामध्ये चांगले रिटर्न्स दिलेले आहेत. कंपनीच्या लीज आणि पार्टनरशिप अग्रीमेंट्स देखील लॉंग टर्मसाठी आहेत, त्यामुळे मीडियम ते लॉंग टर्म मध्ये ही कंपनी कदाचित चांगले रिटर्न्स देऊ शकते. GMP म्हणजे ग्रे मार्केट प्राइस जी आहे ती जर बघितली तर ती फारशी काही आशादायक सध्या तरी दिसत नाहीये. त्यामुळं तुम्ही IPO ला अप्लाय करताना सबस्क्रिप्शन स्टेटस आधी चेक करा. जर IPO under subscribe असेल तर ते अप्लाय करण्याचं टाळा. हा कुठलाही गुंतवणुकीचा सल्ला नाही. या IPO ला अप्लाय करण्यापूर्वी तुम्ही स्वतःचा रिसर्च करा आणि मगच काय तो निर्णय घ्या. तुम्ही तुमच्या गुंतवणूक सल्लागाराशी बोला आणि मग डिसिजन घ्या. हा एक मेन बोर्ड IPO आहे, परंतु सध्याच्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर SME IPO येत आहेत. बरेच रिटेल गुंतवणूकदार SME IPOच्या ट्रॅपमध्ये अडकताना दिसतात. SME IPO म्हणजे नक्की काय याबद्दलचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये SME असं लिहा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisapani.